पोलादी छातीचा होता तो खंडोबाचा भक्त.
मुजरा राजे, मुजरा राजे, मुजरा. इंग्रजांनी आपल्या विरुद्ध कट केलेलं, आपल्याला पकडण्याची सुपारी देण्यात आलेली आणि आपल्याला पकडावं म्हणून इंग्रजांनी बक्षीस लावलेलं, दहा हजाराचं बक्षीस केलेलं आहे. राजे, राजे मुजरा, राजे मुजरा. यांना शिक्षा करावी हेच आमची अपेक्षा आहे राजे.
येळकोट येळकोट, जय मल्हार. खंडेराया, तुझी आण घेऊन सांगतो, या राज्यात गोरी माकडाचा एकही मुंडका शिल्लक ठेवणार नाही. चला रे संकटाला, येळकोट येळकोट, जय मल्हार.
अरे गोऱ्या इंग्रजाला बघून माग ना सरला, क्रांतीच्या मैदानामध्ये तानू तानू धरला. हे सप सप वार केले ना कधी तो हरला, म्हणूनच आद्य क्रांती गुरु तोच ठरला. करून साट लोट खोट भरवता मनी.